हे बघा, आता रक्षाबंधन म्हणजे भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाच्या नात्यांचा सण. ह्या वर्षी दरवर्षी तो श्रावण पौर्णिमेला होतो. ह्या वर्षी श्रावण पौर्णिमेला आहे एकोणावीस ऑगस्टला आहे, सोमवारी, सोमवार एकोणीस ऑगस्टला. शुभ मुहूर्त माहीत करून घ्या. राखी बांधण्याचा मुहूर्त सकाळी साडेनऊ, सकाळी सॉरी सकाळी दीड वाजेपासून नऊ वाजेपर्यंत, दीड वाजेपासून दुपारी ते रात्री नऊपर्यंत, दीड ते नऊ हा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त किंवा चांगला आहे. या दिवशी आपण रक्षाबंधन हा संस्कृत शब्द आहे. रक्षा म्हणजे काय? रक्षण करणे, संरक्षण करणे. आणि बंधन, बंधन म्हणजे काय? जबाबदारी, कर्तव्य. तर ती बहीण भावाला राखी बांधून सांगत असते की माझी रक्षा करणं वाईट गोष्टींपासून हे तुझे कर्तव्य आहे, ही तुझी जबाबदारी आहे. याचा अर्थ होतो रक्षाबंधन. रक्षण करण्याची जबाबदारी भावाची आहे आपल्या बहिणीपासून. आणि मग भाऊ एक सुंदरसं उपहार किंवा गिफ्ट आपल्या बहिणीला देतो. जैन धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये मनवला जातो, जैन धर्मामध्ये सुद्धा हा उत्सव मनवला जातो. आता एक कहाणी आहे, तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक महिला राहत होती, तर ती भगवान कृष्णाची फार मोठी भक्त होती, फार मोठी स्त्री ती भक्त होती. आजूबाजूला ती पाहायची रक्षाबंधनाच्या दिवशी बाकी स्त्रिया त्यांच्या भावांबरोबर मनवायच्या, रक्षाबंधन साजरा करायच्या. ती फार रडायची कृष्णाच्या मूर्तीसमोर, मला भाऊ नाही तर मी काय करू सांगा भगवान कृष्णा. मग कृष्णांना दया आली, त्यांनी माणसाचे रूप घेतलं आणि गेले तिच्या घरी. तिला सांगितलं, मी तुझ्या लांबच्या भाऊ आहे, तू मला ओळखत नाही, माझ्याबरोबर चल माझ्या घरी, आपण रक्षाबंधन धूमधडाक्यात मनवू. ते घेऊन गेले, रक्षाबंधन त्यांनी धूमधडाक्यात साजरी केली. तिच्या पती आला, त्यांच्यासोबत सुद्धा साजरं केलं. आणि मग शेवटी भगवान कृष्णांनी आपलं खरं रूप प्रगट केलं. तिला सांगितलं, रडायची काही गरज नाही, मी तुझा भाऊ आहे, याच्यापासून पुढे माझ्याबरोबर तू रक्षाबंधन साजरी करत जा. त्यामुळे ज्या भगिनींना भाऊ नाहीत त्यांनी नाराज दुःखी व्हायचे कारण नाही. तुमचा भाऊ साक्षात भगवान कृष्ण आहे, साक्षात भगवान शिव आहे. श्रावण सोमवारी त्या दिवशी त्यांच्या पायाशी तुम्ही राखी अर्पण करा. भगवान कृष्ण, भगवान शिव, त्यांच्यापेक्षा कोण मोठा भाऊ आहे, बरोबर? तर त्यांनी नाराज व्हायचे कारण नाही. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. ही चांगली माहिती जास्तीत जास्त शेअर करा. एकाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती देऊन दिली आहे. आवडली असल्यास तर सबस्क्राईब करा, पण शेअर नक्की करा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा भावा बहिणींना. धन्यवाद.